Good morning सर्वांना, सुप्रभात. आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सुर्य नमस्कार फायदे. आपले शरीर सदृढ आणि लवचिक होते. ह्या योगतंत्राचा नियमित सराव केल्यास तुमची चयापचय वाढते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. रक्ताभिसरण सुधारल्याने सुंदर केस आणि त्वचा, रक्तदाब आणि हृदय संबंधित समस्या बऱ्या होतात. पोषक द्रव्ये शोषणे सोपे होते. ह्याने आपल्या मेंदूत डाव्या आणि उजव्या बाजूला संतुलनाची भावना निर्माण करू शकते. हे आपली भावनिक स्थिरता वाढवते आणि आपली सर्जनशीलता आणि मानसिक क्षमता वाढवते. सूर्यनमस्काराने चिंता आणि मनस्थितीत बदल कमी होतो. एक शांत प्रभाव आपल्याला एकाग्र बनवतो आणि आपल्याला स्पष्ट विचार करण्यास अनुमती देते. स्त्रियात मासिक पाळी नियमित करण्यास मदत होते. हे मनाला विश्रांती देते आणि झोप चांगली लागते. आपले शरीर डिटॉक्सिफाय म्हणजेच विषमुक्त करते. सुर्य नमस्कार सूर्य उगवताना केला जातो. हे आपल्या शरीराला आवश्यक प्रमाणात व्हिटॅमिन डी शोषून घेण्यास मदत करते. यामुळे आपली हाडे आणि शरीर दोन्ही निरोगी राहतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.